अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
काल पिंपळनेर पोलीस स्टेशन तर मध्ये एका समाजातर्फे एक साखरपुड्याचा समारंभ होता. त्या समारंभामध्ये गुजरातमधील सोनगडमधील काही त्याच समाजातील लोक आणि इथल्या पिंपळनेरमधील लोक जे साखरपुड्याला आले होते त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादामध्ये त्याचं परिवर्तन एका मोठ्या याच्यामध्ये घटनेमध्ये झालं आणि त्याच्यामध्ये एकूण तीन लोक मयत पावलेली आहेत. सुरेश गोसावी, साहिल गोसावी आणि देवेंद्र पवार असे या तिघांची मैतांची नावं आहेत. आपण याच्यामध्ये एकूण पूर्वी कालच तीन आरोपी अटक केले होते, तर त्यांची नावं आहेत कांतीलाल गोसावी, जसवंत गोसावी आणि महेंद्र गोसावी. या घटनेच्या अगोदर असं निदर्शनास आले होते की गुजरातमधील सोनगड या याच्यामधील अनिल गोसावी आणि अशोक गोसावी या दोघांनी एक स्टेटस ठेवलं होतं. हे काल असं कळल्यानंतर आपण काल एक टीम तात्काळ गुजरातला पाठवली आणि रात्री अनिल गोसावी या स्टेटस आणि प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या गुन्हेगाराला देखील आपण काल रात्री अटक केलेली आहे. याच्यामध्ये दोन लोक इंज्युअर्ड आहेत, सध्या ते स्टेबल आहेत आणि आज सर्व आरोपींना माननीय न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.